पैलवान सागर मारकड यांच्या घरी आलो आणि सलग 5 वेळेस सुवर्णपदक असणारा पहलवान, जे की महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये महाराष्ट्र चॅम्पियन होण्याचा अनेक अशा पहलवानांचं स्वप्न असतंय. काहींचं पूर्ण होतंय तर काहींचं अधुरं राहतंय. परंतु आज त्यांच्या घरी आल्यानंतर जे बक्षीस बघतोय आपण त्यातनं खरोखर नक्कीच पहलवानांना प्रेरणा मिळते. आणि शुद्ध शाकाहारी सात्विक पहलवान आणि माळकरी पहलवान नुसता कुस्तीमध्येच टॉपला नाही तर अभ्यासामध्ये सुद्धा टॉपला असणारा पहलवान, हे सगळं काय आज त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. अगोदर बक्षीस बघू, त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी माहिती आपण जाणून घेणार आहोत. पहलवान, महाराष्ट्र केसरी व्यतिरिक्त आणि कोणते मेडल आहेत तुमचे, हे जे नॅशनल आहेत?
हे जे मी घेतलेले ते नॅशनलचे मेडल आहेत सर्व.
हां हां.
नॅशनलचे मला एकूण 5 मेडल आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
त्यापैकी पहिलं जे आहे अंडर 16ला नॅशनल गोल्ड होतं 2012ला.
हम्म. हम्म. बरं बरं.
त्यानंतर अंडर 19 स्कूल नॅशनलला सिल्वर मेडल आलं 60 किलोत.
हम्म, हम्म.
त्यानंतर <clears throat> विद्यापीठ नॅशनलला ब्रॉन्झ मेडल आलं एक
हम्म.
हरियाणामध्ये.
हम्म.
त्यानंतर अंडर 23 नॅशनल झालं चित्तोडगड, तिथं सिल्वर मेडल आलं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि last all India inter university gold medal भिवानीला.
हम्म. आता हे जे सर्व मेडल आहे ते तुमच्याच तालमीत होत आहे का दुसरीकडे होत आहे?
नाही नाही, मी स्टार्ट टू एंड इथंच पहिल्यांदा केली.
वडिलांचंच मार्गदर्शन.
इथंच एक वर्ष 6 महिने छत्रसाल स्टेडियमला राहिलेलं आहे 2018 साली.
हां हां. छत्रसालला होत आहे? महाबली सतपाल यायचे का प्रॅक्टिसला?
हां, त्यावेळेस असायची.
आणि हे गदा कधीची आहे, कुठली?
ही मला मिळालेली पहिली गदा आहे.
ही गदा पहिली आहे.
मी 10वीत असताना.
म्हणजे मैदानी शाहू केसरी कुठे होती ती?
नाही, कुमार केसरी स्पर्धेतील मिळाली.
कोल्हापूरला होती काय?
नाही नाही, ही स्पर्धा पुण्यात होती, नातोबाग मैदानात.
हां हां
श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्टकडनं ही गदा ठेवण्यात आलेली होती 50 किलो कुमार गटात.
हां. आणि ती बाकीची गदा ती
बाकीच्या त्या मैदानाला मिळालेल्या आहेत.
ह्या मैदानी आहे.
ही निमगाव केतकीला झाली होती कुस्ती माझी आणि बालाजी बुरुंगे.
बालाजी बुरंगीचे आता कोच आहे ते मामा ह्याला हनुमान आखाड्यात.
बालाजी बुरुंगे त्यांची माझी झालेली होती निमगाव केतकीला.
हां हां हां.
ही पलीकडली जी आहे माझी आणि पंकज पवारची कुस्ती होती कळंबला.
बरं. पंकज पवार म्हणजे काकासाहेब पवार यांचे चिरंजीव.
हां, मग नाही, पुतण्या.
पुतण्या पुतण्या. हां.
आणि ही जे लास्ट आहे वरचे माझी आणि विजय पाटील यांची कुस्ती होती वैदवाडीला.
बरं बरं. हम्म, हम्म, हम्म.
त्यावेळेस विजय पाटीलचं मॅटवरनं गोल्ड होतं आणि माझं मातीतनं गोल्ड 57ला.
हम्म.
अशी कुस्ती ठेवली होती.
आता ह्या ट्रॉफ्या वगैरे असे मैदानी मिळालेले आहेत सगळे.
इतर स्पर्धेतला, खाजगी स्पर्धेतला.
हां हां हां. अजून कोणतं यात? हे संपूर्ण बक्षीस आहेत पहलवानांचे, बघू शकता तुम्ही. महत्त्वाचे म्हणजे मला ह्या गोष्टीचा जास्त कौतुक वाटतं ह्या मेडलचं की सलग 5 वेळेस सुवर्णपदक आहेत.
बघू शकता. आणि एकूण सुवर्णपदक किती आहे ते?
एकूण महाराष्ट्र केसरीची 5 सुवर्णपदक आहेत.
5 सुवर्णपदक आहेत. मला सांगा कधीचे कुठले, काय आहे, कुठलं अधिवेशन कुठं होतं?
हे जे पहिलं सुवर्णपदक आहे ते माझं महाराष्ट्र केसरीचं सिनियरचं पहिलं मेडल 2014.
शिव हां हां 14ला. आणि दुसरं?
यामध्ये दुसऱ्यांदा माझं ब्रॉन्झ मेडल आलेलं आहे नागपूरला.
हां, नागपूरला.
तिसरं गोल्ड माझं वारजे माळवाडी पुणे या ठिकाणी आलं.
हम्म, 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 हम्म,
चौथं गोल्ड भुगावला, तिसरं गोल्ड आलं भुगावला.
हम्म, हम्म.
चौथं जे गोल्ड आहे ते जालन्याला आलं.
जालन्याला. हां,
आणि माझं शेवटचं गोल्ड 61 किलोत बालेवाडीत.
म्हणजे आता हे जे गट आहेत सगळे एक गट आहेत, 57 गट, आणि हे शेवटचा 61 गट आहे.
57 61 किलो.
आता हे विषय सांगायचं झालं तर सलग आहेत 2014, 15, 16, 17, 18, 19, 20, 19 20 का 18 19, हां 19 20, म्हणजे सलग दरवर्षी त्या गटामध्ये सुरुवातीचे 5 हे मेडल तुमच्या गटात आहेत आणि नंतरचं 61 गट.
19.
तर पैलवानांचं जे बघू शकता तुम्ही, खरोखर म्हणजे कौतुकाची गोष्ट आहे. 5 वेळेस सुवर्णपदक म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. पहलवान मला सांगा, आता हे जे फायनलच्या कुस्त्या कोणाकोणासोबत आले सांगा, म्हणजे 2014ला, 15ला.
पहिल्या महाराष्ट्र केसरीची फायनल माझी विकास पाटील कोल्हापूर यांच्यासोबत झाले, सरांसोबत.
हम्म, हम्म,
जे दुसरं वारजेचं गोल्ड आलं त्यात माझी सौरभ पाटील कोल्हापूर परत त्यांची फायनल झाली.
हम्म, हम्म, हम्म. हां हां हां. हम्म,
थर्ड टाईम भुगावमध्ये माझी आणि ज्योतिबा अटकळे सोलापूर जिल्हा यांची फायनल झाली.
हम्म, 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 हम्म,
जालन्याला माझी आणि संतोष शिरगुडे पैलवान कोल्हापूर यांची फायनल झाली.
हम्म, हम्म.
आणि लास्ट बालेवाडीत माझे निखिल कदम यांची फायनल झाली.
निखिल कदम. हां हां. मग त्याच्यानंतर तुम्ही महाराष्ट्र केसरीला खेळला नाही का?
नाही, त्यानंतर इंजुरीमुळे मी बास केला आणि NIS course पूर्ण केला.
बर बर बर. कितव्या वर्षी तुमचं हे शेवटचं मेडल आहे? सुरुवात आणि शेवट कितव्या वर्षी तुम्ही पहिलं मेडल मिळवलं?
पहिलं मेडल 19व्या वर्षी मिळालेलं आहे, एक 25व्या वर्षी एंड केला.
हां हां. पहलवान, बक्षीस तर आपण सगळं बघितलं, पण एक तुमच्याकडं बघून मला एक खरोखर प्रेरणा मिळते की पहलवानाला तुम्ही दोन्ही क्षेत्रामध्ये टॉप आहे. एक तर पहलवानाचं एक पूर्वीपासून काय म्हणतात की पहलवान जर कुस्ती तालमीत टाकलं तर पहलवान अभ्यासाकडे दुर्लक्ष करतोय, परंतु तुम्ही इंग्लिश मीडियममधनं शिक्षण झालंय, तिकडेही टॉपला होताय आणि मेडल पण आहेत 5 म्हणले आणि इकडे पण टॉपला आहे. याच्या मागचं रहस्य काय? दोन्हीकडे पण टॉपला आहात.
तर पैलवान ह्या दोन्ही क्षेत्रात चालत नाही ह्याचं एक मूळ कारण असं आहे की पूर्वीपासूनच असं सांगितलं गेलं आहे त्याला की हे दोन्ही तू एकसाथ करू शकत नाही.
हम्म, हम्म, हम्म,
मग बरेच पैलवान असे होते मी पाहिलेत की ज्यावेळेस त्याला शाळेत तालमीत टाकला 5वीत 6वीत असताना त्यावेळेस तो शाळेला हुशार होता, किंवा चांगले मार्क पडत होते शाळेत, पण त्याला तालमीत त्यांनी प्रवेश घेतला आणि त्यातल्या बऱ्याच जणांनी शाळेला जायचं बंद केलं किंवा नियमितपणे जायचं बंद केलं.
हां बर. हां. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
त्या कारणानं नंतर त्यांचा शाळेकडील स्कोअर कमी यायला चालू होतो. जर ह्या गोष्टी तुम्ही किमान 10वीपर्यंत रेग्युलर केल्या दोन्ही, तर दोन्हीकडे तुम्ही व्यवस्थित स्कोअर करू शकता आणि ह्याचा भविष्यात फायदा होईल.
हम्म. आता तुमचं शिक्षण किती झालं?
मी 12वी नंतर आर्ट्स साईडने ॲडमिशन घेतलं आणि MA पूर्ण केलेलं आहे.
हां हां
तर बेनिफिट 12वीला मला 85% मार्क,
हां. 12वीला किती मार्क पडले मला? भरपूर पडले. आणि 10वीला?
10वीला 97% मार्क,
अरे बापरे, 97%. कधीचा विषय देव बॅच
92 2012.
आले. मला पहिल्यांदा कळालं की पहलवान 97% वर एवढं. मला वाटतं महाराष्ट्रातील सर्वात जास्त गुण मिळवणारा पहलवान तुम्ही असेल 97% म्हणल्यावर.
आपल्याला स्टेट मेडलचे 25 मार्क मिळतात,
हा, खेळाडू म्हणून. हा हा.
ग्रेस मार्क मला 92% मार्क होते, त्यात हे 5 ॲड झाले.
हम्म. तरी पण तरी पण म्हणजे खूप मोठा आकडा आहे आणि हे अभिमानाची गौरवाची गोष्ट आहे. ज्यांना वाटतंय की बाबा आपण तालीम जर हे केलं, जॉईन केलं तर शिक्षणाकडे दुर्लक्ष होतंय, त्यासाठी एक उत्तम उदाहरण. आणि दुसरं म्हणजे एक पहलवानाकडनं घेण्यासारखे पहलवान आहेत शाकाहारी, म्हणजे माळकरी. आता सुद्धा आणि सकाळी बघितलं मी तालमीत गेलो, व्हिडिओ बनवला नाही आपण तालमीतला, परंतु तिथं सुद्धा बघितलं की मी पहलवान हे करत होते, म्हणजे आरती वगैरे हे करत होते.
मारुतीची पूजा कर.
त्याच्या मागचं पण तुम्ही थोडं हे सांगा मला शास्त्र.
तर हे जसं मी पहिलं शाळेचं सांगितलं की हे आपल्याकडे समजूत आहे की मांसाहार केल्याशिवाय ताकद येऊ शकत नाही.
हम्म, हम्म,
जर चांगली उदाहरणं तुम्ही बघितली किंवा थोड्या जुन्या पैलवांचा अभ्यास केला तर बिराजदार मामांचं उदाहरण घ्या किंवा महाबली सतपाल यांचं उदाहरण घ्या किंवा उत्तर भारतातले बहुतेक पैलवान अजूनही शाकाहारी आहेत.
हम्म. हो. हम्म. शाकाहारी राजस्थान हरियाणा जास्त असतं.
तर हरियाणा आणि पंजाब ह्या पैलवानांचा मूळ बेस किंवा जास्त जोर त्यांचा दूध आणि दुधाचे पदार्थ, तूप, दही ह्याच्यावर खुराकाचा जास्त भर असतो.
हम्म, हम्म,
तसं आपल्या इकडं मांसाहारावर जास्त जोर दिला जातो.
हम्म,
ज्यांना आवडतंय करू शकतात, पण असं कुठं काय नाही की मांसाहार केला नाही तर ताकदच येणार नाही किंवा ग्रोथ होणार नाही, अशी कुठलीही गोष्ट नाही.
हम्म,
ते आपला एक गैरसमज आहे लोकांचा.
हम्म,
तर असं त्या पाठीमागं काय नाही. तुम्ही जर व्यवस्थित डाएट, व्यवस्थित न्यूट्रिशन ह्या गोष्टी फॉलो केल्या तर मांसाहार न करताही व्यवस्थित तुम्ही पैलवानकी करू शकता.
हम्म, हम्म. आता तुमच्या गटातील पहलवानांच्या टॉपच्या पहलवानाबरोबर कोणाकोणासोबत कुस्त्या झाल्या तुमच्या, जेणेकरून प्रेक्षकांना ते खूप आवडलेले आहेत?
पहिली माझी सर्वात जास्त गाजलेली कुस्ती होती शरद पवार यांच्यासोबत.
हम्म, हम्म.
अर्जुन आपले अर्जुन अवॉर्डी काका पवार यांचे ते पुतणे आहेत.
म्हणजे हा का बरं, म्हणजे मैदानी होती का स्पर्धेत होती?
छत्रपती पुरस्कार होता त्यांना त्यावेळेस स्पर्धेत महाराष्ट्र केसरी.
महाराष्ट्र केसरी फायनलची होती का?
पहिली कुस्ती झाली आमची, मी म्हणलं माझं पहिलं अधिवेशन, त्यावेळेस त्यांनी मला हरवलं.
हा हा हा. हम्म,
दुसरी कुस्ती झाली आमची त्यावेळेस नगरला झाली, जी माझं अधिवेशनाचं पहिलं गोल्ड, त्यात मी त्यांना हरवलं.
हम्म, हम्म,
आणि जी माझं एकमेव ब्रॉन्झ आहे त्या कुस्तीत त्यांनी मला परत एकदा हरवलं नागपूरला.
हं. बरं, बरं, बरं. हां.
ते आमचे म्हणजे माझं नाव पहिल्यांदा त्यांच्यासोबत कुस्ती झाल्यानंतर झाली की सिनियरला शरद पवारसोबत कुस्ती केली ह्या पोरांना चांगली, त्यावेळेस झाली.
हां.
आणि त्यानंतर मग आम्ही ज्यावेळेस खेळत गेलो त्यावेळेस आमचे कट्टर प्रतिस्पर्धी म्हणलं तर सौरभ पाटील, विजय पाटील, ज्योतिबा आटकळे, आबा आटकळे, प्रकाश कोळेकर या मल्लांसोबत कुस्त्या चांगल्या झाल्या.
हं. हं, हं, हं. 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 त्यांच्याबरोबर. कधी आता उत्कर्ष काळे पण तुमच्याच गटातील असतील किंवा थोडं सिनियर असतील कदाचित तुमच्यापेक्षा, यांच्यासोबत कधी योग आला का कुस्ती होणे?
हो, उत्कर्ष काळेसोबत एकदा बाणेर केसरी कुस्ती झाली होती माझी, त्यात त्यांनी मला हरवलं बाणेरला.
हां, हां. हां, हां. काय होतं गुणफलक काय होतं? मॅटवरच होते ना?
ना स्पर्धेतलीच कुस्ती होती,
बरं, मातीत व मॅटवर?
पण चांगलं गुणाचा भरपूर लीड होता त्यांचा.
नाही, नाही, मातीत न होती का मग गादी विभागात?
मग तिथनंच होती पण स्पर्धेतली कुस्ती.
हां, स्पर्धेत. तर पहलवानांचं बरंचसं काही आहेत की आज खरोखर त्यांनी आज तालीम सांभाळतात ते. वडील तर खूप मोठे पहलवान आणि NIS कोच आहेत आणि यांनी स्वतः NIS coach केले, म्हणजे कमी वयामध्ये सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत.
NIS पूर्ण केलं.
मेडल मिळाले, जे काय वडिलांचं स्वप्न असते पहलवान ते पण पूर्ण झाल्यात, पण आज ते तालीम सांभाळतात पहलवान. आता तालीमीमध्ये बघितलं मी, तुम्ही अकॅडमीमध्ये म्हणजे एक स्पर्धा परीक्षेची पण तयारी करून घेताय पहलवानांना, पोलीस भरतीची एखादे म्हणजे करिअरच्या दृष्टिकोनातून आतापर्यंत किती भरती झाली, पोलीस अधिकारी असो किंवा स्पोर्ट्समधनं कोणत्याही पदावर आहे, रेल्वे असो, वन खाता असो, असे काही झालेत का आपल्या?
पोलीस भरती. हो, भरपूर पैलवान झालेले आहेत.
हम्म.
तर जे मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की तालीम आणि शाळा ह्या दोन्ही गोष्टी तुम्ही करू शकता. तर आपल्या इकडं जो हे सांगितलं जातं की खेळाडूला नोकरी देत नाही शासन, तर सगळ्यात मोठं हे आहे की शासन खेळाडूला नोकरी नाही देत, शासन खेळाडूला आरक्षण देतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. आरक्षण आहे.
खेळाडूची जबाबदारी की त्या आरक्षणाचा फायदा घेऊन त्यांनी नोकरी पटकवायची.
हम्म.
तर शिक्षणाकडे पहिल्यांदा दुर्लक्ष केलं तर मग असं बाहेर पाहण्यात येतं की इतर खेळातल्या खेळाडूंना नोकरी मिळली, कारण ती शाळेत पण शाळा पण व्यवस्थित झालेली आहे, शिक्षण झालं आहे आणि पैलवानला मिळालेलं नाही.
हम्म. हम्म. जातो विषय. बरं.
तर आपल्या तालमीत ह्या दोन्ही गोष्टी होत राहिल्यामुळं आपल्या तालमीत आजपर्यंत जवळपास एक 40 ते 50 पैलवान पोलीस भरतीमध्ये रुजू झालेले आहेत.
अरे वा वा.
त्यापैकी 2 पैलवान PSI आहेत.
अरे वा, कोण आहे ते PSI? म्हणजे दोन्ही पहलवानाचं नाव सांगितलं तर.
PSI एक PSI Baban Ajbe आहेत बाबळगावचे इथले, आणि दुसरे PSI Ashok Tarange Wadapuri गाव त्यांचं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. आता ही सगळी पहलवान आहेत.
हे सगळे पैलवान आहेत. तालमीवरती आपल्या लिस्ट आहे, मी तुम्हाला दाखवू शकतो नंतरच्या वेळेस.
हो. आता पहलवान तालमीत तर मी बऱ्याचदा येत असतोय. भरपूर असे पोरं आहेत आणि चांगले मुलं आहेत आणि तालीम पण म्हणजे आता शाळा जवळ कुठं आहे आता म्हणजे असं पहलवानाला जाण्यासाठी जर कोण तिथे ॲडमिशन करू इच्छितात?
तालमीच्या शाळा भरपूर शाळा आहेत इंदापूरमध्ये, 3 शाळा आहेत जवळजवळ.
हम्म,
त्यातली सगळ्यात जवळ आपल्याला रयत शिक्षण संस्थेची शाळा आहे, ती तालमीपासून साधारण 1 किलोमीटरवर आहे आणि पैलवान चालत जाऊ शकतात, येऊ शकतात.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
दुसरी नारायणदास रामदास हायस्कूल आहे इंदापूरमध्ये, आणि दुसरं एक राधिका हायस्कूल आहे.
हम्म, हम्म. हम्म.
त्याच्या व्यतिरिक्त मग खाजगी संस्थेच्या इतर शाळा आहेत, जसं गुरुकुल झालं गोकुळीचा किंवा इतर शाळा आहेत.
हम्म. आता मॅटवर मातीवर दोन्ही तुम्ही प्रॅक्टिस घेताय का वडील मातीत मॅट?
दोन्ही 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 ठिकाणी आपण प्रॅक्टिस घेतो. त्याचबरोबर तालमीत साईकडून मनजीत सिंग म्हणून एक कोच आलेला आहे हरियाणाचा.
हां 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 हां. साई सेंटर पण आहे आपल्याकडं.
साई सेंटर पण आहे आपल्याकडं.
30 पैलवान आहेत साईच्या स्कीममध्ये.
तर साईच्या ते कशाच्या बेसिसवर साईची स्कीम मिळत असते पहलवानाला?
अंडर 14, 14 वर्षाखालील जे काय टॅलेंटेड विद्यार्थी आहेत त्यांचे 8 बॅटरी टेस्ट केले जातात आणि त्यांच्या परफॉर्मन्सच्या बेसिसवर साईमध्ये सिलेक्शन केलं जातं.
त्यांना मिळत. मंडळी, नक्कीच पैलवान सागर मारकड यांची बाईट घेतलेली आहे. त्यांच्या तालमीवर पण गेलेलो, पण सकाळी मला यायला उशीर झाला, त्यामुळे काही मुलं आज शनिवार असल्यामुळे शाळेत गेलेले आहेत, त्यामुळे संपूर्ण पहलवान नसल्यामुळे आपण ते व्हिडिओ बनवला नाही. पण पुढच्या वेळेस कधी आलो तर नक्की तालमीचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. आणि पहलवान सागर मारकड यांची छोटीशी मुलाखत घेतलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढील एखाद्या अशाच व्हिडिओमध्ये. पर्यंत धन्यवाद.